काल दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी रामेश्वर भाऊ बोले आणि त्यांचे एक सहकारी ईशाने जे पत्रकार आहेत सामाजिक कामसुद्धा करतात काही दिवसापूर्वी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी त्यांनी आंदोलनसुद्धा वाळूच्या वाळू माफियाविरुद्ध लढलेलं होतं आणि याच वाळू माफियाच्या विरुद्धात त्यांनी आंदोलन लढण्याचा रोष व्यक्त होऊन यांच्या विरोधात जाऊन किंवा जो यांना खतम करण्याच्या उद्देशाने चार तारखेला रात्री नऊ वाजताच्या सुमारास गणेशपूर गणेशपूर आणि भानखेडा या रस्त्याच्या दरम्यान एकांतामध्ये गाठून काही लोकांनी त्यांना मारहाण केलेली आहे त्यातील त्यांनी दोन आरोपींना ओळखण्यासुद्धा आले आहे संबंधित आरोपी कुठेत गुन्हेगार आहेत यापूर्वीसुद्धा त्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल झालेले दा असं त्यांचं मत आहे त्याचबरोबर ही वाळू माफिया जी आहेत ज्या बाबतीमध्ये त्यांना प्रचंड स्वरूपात त्यांनी पाच जणांनी मारहाण केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे दोन ओळखलेली आणि तीन इतर त्यांना प्रचंड स्वरूपाची मारहाण झालेली आहे आपण मानान बघू शकतो हे साल्यासबरोबर त्यांचा पाय लावून जाण्यात आलेला आहे त्याचबरोबर दोन्ही ठिकाणी शहरावर मांडीवर त्यांनी वन येईपर्यंत त्यांनी मारहाण केलेली आहे आणि हे जे काही आरोपी आहेत या आरोपींनी जेव्हा ही जी क्रिया केली यामध्ये डोक्याला सुद्धा मार आहे प्रचंड स्वरूपाचा तोंडावर आणि चेहऱ्यावर सुद्धा मार आहे एकंदरीत शेनगाव पोलीस प्रशासनाला सी एलसीपीला माझं म्हणणं एवढंच आहे एक साधा रील स्टार बनवणारा व्यक्ती पैसे प्राप्त म्हणून तुम्ही त्याला जिवे जाईपर्यंत मारता परंतु जे लोक प्रचंड स्वरूपाची वाळू म्हणून दहशत निर्माण करतात अशी जिवे मारेपर्यंत लोकांना मारतात ज्यांना मात्र तुम्ही शालूट करता म्हणून अशा लोकांना शालूट न करता हे मोक्यांचे आरोपी आहेत तातडीने यांच्यावर मोका दाखल करा वाळूच्या संदर्भामध्ये अशाच प्रकारचा हल्ला काही दिवसापूर्वी माझ्यावर झाला होता अशा लोकांना कायदेशीरित्या यवम पोलिसांनी प्रचंड पर, गतिमान पद्धतीने तपास करून कार्यवाही करावी महसूल कोणी अधिकारी दरलेले असतील त्यांच्यावरही कार्यवाही करावी पण विशेष म्हणजे यांच्या एफ आहे आरातडी आरोपी अटक करावी असं त्यांचं मागणं आहे जर आरोपी अटक झाला नाही तर ते संबंधित उद्यापासूनच ज्या ठिकाणी आमरण उपोषण करण्याला सुद्धा बसणार आहेत आणि त्याच्या या कृत्या पूर्ण कृत्यला आमचा मनापासून पाठिंबा आहे शेंगगाव प्रशासनापेक्षाही एल सी पी हिंगोली यांच्या या सूचीमुळं आणि आतापर्यंतच्या वाळू माफियाच्या लोकांवर स्ट्रिक्टली कार्यवाही न झाल्यामुळं अशा प्रकारची दहशत माजून जे लोक वाळू चळविद बोलतात त्याला खतम करण्याच्या उद्देशाने काम करून काम केलेले रामेश्वर भाऊ बोले हे शेणगावमधलं एक चांगलं व्यक्तिमत्व आहे शेणगावमधला हत्ता घोरदडी त्या भागातला जे काही परिसर असेल त्याचबरोबर आणि चिखलगार तांडा या परिसरातले ते एक व्यक्ती आहे माझ्यासोबत भाऊ आमचे नाईक आहेत यांनी सुद्धा मागच्या वेळेस टाकीवर जाऊन आंदोलन या प्रशासनाच्या विरोधात केलेलं होतं जर माणसं जीवेने मरत असेल तरी प्रशासन बघत असेल तर अशा गुंडांना तातडीने आवरा याच काळ्या पैशातून ते लोकांची सुपारी जीवन मारहाण करणे खतम करणे जीव मारणे आणि रात्रीच्याच घटना लोक घडून आणू शकतात म्हणून एकंदरीत ज्या लोकांना यांची जागा ही जमिनीवर नसून जेलातील काया कोठडीत आहे यांना बाहेर फिरण्याचा कोणताही अधिकार नाही म्हणून प्रशासनाला नम्र विनंती आहे की संबंधित रामेश्वर भाऊ बो बोले यांनी जो काही एफ आय आर दाखल केलेला आहे त्यांच्या सहकार्यात सुद्धा पाय फ्रॅक्चर बरोबर पाय फॅक्चर फ्रॅक्चर आहे आणि या दोन्ही व्यक्तींना त्या संबंधी त्याला ओळखलेला आहे अशा परिस्थितीमध्ये तातडीनं त्यांना अटक करून पुढील कारवाई करावी आरोपी अटक न झाल्यास रामेश्वर भाऊंनी जे कोणते उद्याचे आंदोलन डिसिजन घेतले त्याला आमचा पूर्ण पाठिंबा राहील एवढं सांगतो आणि या घटनेचा मी माझ्या परिवारातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो